समृद्धी महामार्गावर Kalyan मार्गे कसा प्रवेश केला जातो? आपल्या एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी हा प्रश्न मला काय विचारला होता काही दिवसांपूर्वी. तर मी सर्वप्रथम समृद्धी महा महामार्गावर Kalyan वरून कसं जाता येईल हे मॅपद्वारे सांगण्याचा प्रयत्न करतो आणि मग पुढे मी प्रॅक्टिकली तुम्हाला म्हणजे त्या जागेवर दाखवून दाखवेल जिथनं तुम्हाला समृद्धीवर कसं जाता येईल Kalyan मार्गे, Kalyan हून जाणाऱ्यांसाठी. तसे Kalyan हून समृद्धीला जाणाऱ्यांसाठी दोन पर्याय आहेत, ते कसे ते मी तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम मी तुम्हाला मॅपवर दाखवतो, नकाशा पहा कसा आहे ते. आता समजून घ्या की Kalyan आहे, ओके. Kalyan हून म्हणजे हा पुरा Kalyan आहे आणि Kalyan वरनं साधारणतः हा जो रस्ता आहे, जे Kalyan मध्ये राहतात त्यांना माहिती आहे, लाल चौकी मार्गे आधारवाडी मार्गे पडघ्याला जाणारा रस्ता, बरोबर. आणि एक रस्ता जो आहे तो मुरबाड रोडला जाणारा, मुरबाड मार्गे रायते मार्गे मुरबाडला जाणारा रस्ता, हा रस्ता. अशा प्रकारे दोन रस्ते आहेत. तर जेव्हा तुम्ही मुरबाडला जाल Kalyan मार्गे त्यावेळेस रायतेच्या इथे एक महामार्ग बनत आहे, दिल्ली मुंबई महामार्ग, ज्याला जे एन पी टी वडोदा असे देखील संबोधले जाते, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे असे देखील बोलले जाते. तर जेव्हा तुम्ही मुरबाड मार्गे जा रायते येथे, इथनं तुम्ही Kalyan वरनं या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर एंटर करू शकता. परंतु तेव्हा शक्य आहे जेव्हा रस्ता पूर्ण रेडी होईल दिल्ली मुंबई महामार्ग. सध्या तरी भरपूर काम बाकी आहे आणि मला न वाटता लवकर तयार होईल, कारण मध्ये दोन नदीवरचे पूल आहेत, तीन आहेत, एक टिटवाला आहे, एक बापगाव आहे, असे एकंदरीत दहा गाव आहे, सॉरी बापगाव दहा गाव आहे, असे एकंदरीत दोन तीन पूल आहेत, त्यांचे काम बाकी आहे. इथून हा एक्सेस जो आहे Kalyan वरनं रायतेवरनं तो तुम्हाला दिल्ली मुंबई महामार्गावर घेऊन येईल. तोच इकडून पुढे आला का इकडे आमने इंटरचेंज आहे. आमने इंटरचेंजला तुम्ही जेव्हा इकडून निघाल लाल चौकी आधारवाडी मार्गे करत कुठला आमनेगाव, आमनेगावातून पुढे याल तेव्हा तुम्ही आला इथे हा जो रस्ता आहे हा नाशिक भिवंडी, हा नाशिक मार्गे मुंबईला जाणारा रस्ता आहे. भिवंडी जाते इथे तलवली नाका आहे. तर तो नंतरचा विषय झाला. जेव्हा तुम्ही Kalyan वरनं निघाल तेव्हा आमने इथे जेव्हा तुम्ही याल, आमने इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारची एंट्री नाही आहे. आमने इथे जर तुम्हाला एंट्री करायची असेल समृद्धी महामार्ग, हा समृद्धी महामार्ग आहे इंटरचेंज जो इथून पुढे नागपूरला जातो, तर तुम्हाला इथे येण्याआधी रायतेवरनं येणं, जेव्हा दिल्ली मुंबई बनेल तेव्हाच हा पर्याय मार्ग तुम्हाला वापरात येणार, अन्यथा नाही. आणि सध्या तात्पुरत्या स्वरूप म्हणजे तुम्हाला जी एंट्री भेटणार आहे ती Kalyan मार्ग जेव्हा तुम्ही इकडे याल या मार्गाने, जेव्हा तुम्ही नाशिक भिवंडी मार्ग पकडाल तिथून जसे तुम्ही भिवंडी मुंबईसाठी वळाल इथे साधारणतः एक दीड किलोमीटर अंतरावर इंटरचेंज बनत आहे, सर्वात मोठं इंटरचेंज ज्याला वडपे इंटरचेंज बोललं जाते. तुम्हाला तिथून तुम्हाला एंट्री भेटणार आहे या इंटरचेंजवरनं. या इंटरचेंजवर जी एंट्री भेटेल ती तुम्हाला सब इंटरचेंज बनत आहे पुढे वडपेच्या ठिकाणी, त्या ठिकाणी तुम्हाला उतरण आहे. अशा प्रकारे तुमची जी एंट्री आहे ती इथनं राहणार आहे, जो मुंबई नाशिक महामार्ग आहे तिथनं तिथनं तुम्ही फिरून या समृद्धी महामार्गाला येऊ शकता. असा हा महामार्ग आहे. जेव्हा तुम्ही सब इंटरचेंजवर याल, या इथनं सब इंटरचेंज देखील बनत आहे. इकडे वडपे, वडपेचंही डोंगरी डोंगर, तुम्ही इथनं याल तेव्हा तुम्हाला ही उतरण या मार्गे इथनं नागपूरला जाणे, इतकं फिरून आहे. तो सध्या तरी हाच मार्ग आणि याचा उपयोग हा जेव्हा दिल्ली मुंबई महामार्ग तयार होईल त्यावेळेस तुम्हाला जो वापर आहे तो जे Kalyan विभागात राहतात जास्तीत जास्त त्या लोकांना रायतेचा हा जो ब्रिज आहे ना हा जास्त फायद्याचा पडेल. आणि जे म्हणजे सावध किंवा गांधारी इकडून राहतात त्यांना हा मार्ग बरा पडेल माझ्या मते तरी. बाकी जेव्हा सर्व रेडी होईल तेव्हा कोणाला कुठनं जाता येईल ते तुम्ही तुमचं ठरवा, परंतु आत्ताच्या घडीला हाच मार्ग आहे. आणि सध्या तरी टेम्पररी ते काम चालू असल्यामुळे काही लोक पर्यायी मार्गाचा वापर करतात. ते इथून जेव्हा इथे सावध नाका आहे, एक सावध नाका म्हणून एरिया आहे, सावध नाक्यावर आले का तिथनं पिसे म्हणून पाईपलाईन जाते, पिसे पाईपलाईन धरण आहे, डॅम आहे, तिथनं एक पर्यायी रस्ता आहे. जे सध्या गाड्यांच्या बांधकाम ज्या येतात येत जात करतात या रस्ता करण्यासाठी सर्व जे कन्स्ट्रक्शन चालू आहे, जे म्हणजे रोड डेव्हलपिंग चालू आहे, ते जे गाड्या ये जा करतात त्यासाठी हा रस्ता आहे. तर काही लोक सावध नाक्यावर पाईपलाईन मार्गे या रस्त्यावर येतात आणि तिथून मग या महामार्गाचा वापर करतात सध्याच्या घडीला. अशा प्रकारे हा इतका मोठा पूर्ण घोर आहे जो Kalyan वरनं समृद्धी महामार्ग जाण्यासाठी वापरात येणार आहे. आता हा नकाशाद्वारे तुम्ही किती समजले मला काय सांगू शक मी काय सांगू शकत नाही, परंतु तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता तुम्हाला काय समजले का. अन्यथा व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवणारच आहे आणि एका झटक्यात माझा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे मी याचे कमीत कमी दोन पार्ट करेल. तोपर्यंत पहा तुम्ही व्हिडिओ पुढील भागात कसा दाखवतो ते.